नवी दिल्लीत आज नवव्या भारत ब्राझील संयुक्त आयोगाच्या बैठकीचं आयोजन करण्यात आलं आहे. परराष्ट्रमंत्री एस जयशंकर आणि ब्राझीलचे परराष्ट्रमंत्री माउरो व्हिएरा बैठकीचे सह अध्यक्ष आहेत. या बैठकीची सुरुवात करताना जयशंकर यांनी जी ट्वेंटी परिषदेच्या अध्यक्षपदाबद्दल ब्राझीलचं अभिनंदन केलं. भारत या आयोजनात सर्वतोपरी सहकार्य करेल, असं आश्वासनही त्यांनी दिलं. ही चर्चा फलदायी होऊन दोन्ही देशांमधली राजनैतिक भागीदारी अधिक दृढ होईल, अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. आज भारत आणि ब्राझील यांच्यात संरक्षण, जैवइंधन, आरोग्य, अवकाश अशा विविध क्षेत्रात भागीदारी आहे. दोन्ही देशांमधला व्यापारही वाढला आहे, असा उल्लेख जयशंकर यांनी यावेळी केला. या बैठकीत बहुपक्षीय मुद्द्यांवरही चर्चा अपेक्षित असल्याचं ते म्हणाले. जी फोर तसंच संयुक्त राष्ट्रांच्या मंचावर वेळोवेळी मांडलेल्या भूमिकांचा त्यांनी उल्लेख केला. एका न्याय्य आणि शाश्वत समाजाची उभारणी करण्यात दोन्ही देशांची भूमिका परस्पर हितकारक ठरेल, असा विश्वास जयशंकर यांनी व्यक्त केला. ब्राझील आणि भारत दोघांचाही संयुक्त राष्ट्रसंघातल्या सुधारणांना पाठिंबा आहे, असं माउरो व्हिएरा यांनी म्हटलं आहे. नोव्हेंबर महिन्यात ब्राझील इथं जी ट्वेंटी शिखर परिषदेत पंतप्रधानांचं स्वागत करण्यास आम्ही उत्सुक आहोत, असंही त्यांनी म्हटलं आहे. आंतरराष्ट्रीय परिस्थिती फारशी आश्वासक नसतानाही भारत ब्राझील यांच्यातला व्यापार स्थिर वाढ होत असल्याबद्दल त्यांनी समाधान व्यक्त केलं.